भारत-पाकिस्तान अणुयुद्ध: संभाव्य विनाश आणि त्याचे दूरगामी परिणाम. भारत आणि पाकिस्तान यांच्यामधील संबंध अनेक दशकांपासून तणावपूर्ण आहेत. दोन्ही देशांकडे असलेल्या अणुबॉम्बमुळे युद्धाची शक्यता नेहमीच गंभीर धोका निर्माण करत असते. जर दुर्भाग्यवश दोन्ही देशांमध्ये अणुयुद्ध झालं, तर त्याचे परिणाम केवळ या दोन देशांपुरतेच मर्यादित राहणार नाहीत, तर संपूर्ण उपखंडात आणि जगावरही त्याचे दूरगामी आणि विनाशकारी परिणाम होतील. पाकिस्तान: संभाव्य नरसंहार आणि अराजकता. अणुयुद्धाच्या परिस्थितीमध्ये पाकिस्तानला सर्वाधिक नुकसान सोसावं लागेल. भारताच्या तुलनेत लहान असलेले पाकिस्तानचे भौगोलिक क्षेत्र आणि अधिक लोकसंख्या घनता यामुळं अणुहल्ल्याचा प्रभाव अधिक विनाशकारी असेल. शहरांची राख रांगोळी. कराची, लाहोर, फैसलाबाद, रावळपिंडी आणि इस्लामाबाद यासारखी मोठमोठी शहरं काही क्षणात उद्ध्वस्त होतील. कोट्यावधी निष्पाप नागरिकांचा मृत्यू होईल. इमारती, रस्ते, पूल आणि इतर पायाभूत सुविधा पूर्णपणे नष्ट होतील. अर्थव्यवस्था पूर्णपणे कोलमडेल. अणुहल्ल्यामुळं उद्योगधंदे, कारखाने आणि कृषी उत्पादन पूर्णपणे थांबेल. व्यापार आणि दळणवळण यंत्रणा उद्ध्वस्त होईल, ज्यामुळं देशाची अर्थव्यवस्था पूर्णपणे कोलमडून पडेल. अन्न आणि पाण्याच्या तुटवड्यामुळं परिस्थिती अधिक बिकट होईल. पर्यावरणाचा ऱ्हास. अणुबॉम्बच्या स्फोटामुळं वातावरणात मोठ्या प्रमाणात किरणोत्सर्ग आणि विषारी वायू पसरतील. याचा परिणाम अनेक वर्ष जमिनीची उर्वरकता आणि पाण्याची गुणवत्ता घटवेल. हवामान बदलण्याची शक्यताही नाकारता येत नाही. आरोग्य आणि सामाजिक संकट. जिवंत राहिलेल्या लोकांमध्ये किरणोत्सर्गामुळे कर्करोग, जन्मजात व्यंग आणि इतर गंभीर आजार वाढतील. आरोग्य सुविधांची कमतरता आणि मोठ्या प्रमाणात विस्थापित लोकांच्या व्यवस्थापनामुळे सामाजिक आणि आरोग्य संकट अधिक गडद होईल. देशात अराजकता माजेल आणि कायदा आणि सुव्यवस्था राखणं अत्यंत कठीण होईल. भारताचं प्रचंड नुकसान आणि दीर्घकाळ चालणारं संकट. भारताची प्रथम वापर नाही ही अणुबॉम्ब धोरणाची भूमिका असली तरी पाकिस्तानने अणुहल्ला केल्यास भारतालाही मोठं नुकसान सोसावं लागणार आहे. मोठ्या शहरांना धोका. दिल्ली, मुंबई, कोलकाता, चेन्नई आणि इतर मोठ्या शहरांवर हल्ला झाल्यास लाखो लोकांचा बळी जाईल. आर्थिक आणि औद्योगिक केंद्र नष्ट होतील. पायाभूत सुविधांची नासधूस. वाहतूक, ऊर्जा आणि दूरसंचार यांच्यासारख्या महत्वाच्या पायाभूत सुविधा उद्ध्वस्त होतील, ज्यामुळं देशाच्या विकासाला मोठा फटका बसणार आहे.
अर्थव्यवस्थेवर गंभीर परिणाम. अणुयुद्धामुळं व्यापार, उत्पादन आणि गुंतवणुकीवर नकारात्मक परिणाम होईल. अर्थव्यवस्थेला पुन्हा रुळावर आणण्यासाठी अनेक वर्ष लागतील. पर्यावरण आणि आरोग्यावर परिणाम. किरणोत्सर्गाचा धोका आणि प्रदूषण भारताच्या अनेक भागांना ग्रासेल. आरोग्य सेवांवर मोठा ताण येईल आणि दीर्घकाळ चालणाऱ्या आरोग्य समस्या निर्माण होतील. जागतिक स्तरावर याचा परिणाम. भारत आणि पाकिस्तानमधील अणुयुद्धाचे परिणाम केवळ या दोन देशांपुरतेच मर्यादित राहणार नाहीत. मानवतावादी संकट, मोठ्या प्रमाणात जीवितहानी आणि विस्थापनामुळे गंभीर मानवतावादी संकट निर्माण होतील. जगाला मदत आणि पुनर्वसनासाठी मोठे प्रयत्न करावे लागतील. राजकीय अस्थिरता. या युद्धामुळं संपूर्ण दक्षिण आशियात राजकीय अस्थिरता निर्माण होईल. इतर देशांवरही याचे नकारात्मक परिणाम दिसून येतील. आर्थिक मंदी. युद्धाच्या धोक्यामुळे जागतिक अर्थव्यवस्था मंदावेल. व्यापार आणि गुंतवणुकीत घट निर्माण होईल. अणुप्रसाराचा धोका. या युद्धामुळं इतर देशांनाही अणुबॉम्ब विकसित करण्याची प्रेरणा मिळू शकते, ज्यामुळं जगासाठी याचा धोका वाढेल. भारत एक जबाबदार अणुशक्ती राष्ट्र म्हणून शांतता आणि स्थिरतेसाठी नेहमीच प्रयत्नशील आहे. तरी सुद्धा राष्ट्रीय सुरक्षा आणि संभाव्य धोक्यांचा सामना करण्यासाठी भारत सज्ज आहे. भारताकडे प्रगत अणुशस्त्रागार आणि त्याला पोहोचवण्याची क्षमता आहे. संरक्षण संशोधन आणि विकास संस्था DRDO सातत्यानं संरक्षण तंत्रज्ञानात सुधारणा करत आहे. भारत आणि पाकिस्तानमधील अणुयुद्ध एक भयावह स्वप्नवत परिस्थिती आहे. याचे परिणाम दोन्ही देशांसाठी आणि जगासाठी अत्यंत विनाशकारी असतील. त्यामुळं दोन्ही देशांनी संवाद आणि शांततेच्या मार्गानं मतभेद सोडवण्यावर लक्ष केंद्रित करणं अत्यंत आवश्यक आहे. आंतरराष्ट्रीय समुदायानेही या दिशेने प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून या धोकादायक परिस्थितीला सामोरं जाण्याची वेळ येऊ नये. अणुयुद्ध हा कोणताही प्रश्न सोडवण्याचा उपाय नाही, तर तो केवळ विनाश आणि अंधार घेऊन येतो.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो।